income tax मध्ये काही महत्त्वाचे नवीन अपडेट्स आहेत. खाली मुख्य बदल मराठीत सादर आहेत, पण व्यक्तिशः परिस्थितीनुसार तुमच्या कर सल्लागाराशी तपासणे गरजेचे आहे. मुख्य बदल: नवीन कर slab, new tax regime. Financial year दोन हजार पंचवीस सव्वीस, असेसमेंट इयर दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी नवीन स्लॅब. शून्य लाख ते चार लाख कर रहित, चार लाख ते आठ लाख पाच टक्के, आठ लाख ते बारा लाख दहा टक्के, बारा लाख ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा लाख ते वीस लाख वीस टक्के, वीस लाख ते चोवीस लाख पंचवीस टक्के, चोवीस लाख वर तीस टक्के. या स्लॅब पद्धती अंतर्गत खासकरून आयकर रिबेट उपधारा सत्याऐंशी ए अंतर्गत वाढवण्यात आली आहे. उदाहरणार्थ, जर तुमची करपात्र उत्पन्न बारा लाख रुपये किंवा त्या आसपास असेल, तर नवीन रिबेटमुळे करशिवाय राहू शकता. नवीन कर कायदा प्रस्तावित पारित. income tax ऍक्ट दोन हजार पंचवीस ही नवीन कायदा तयार झाला आहे, ज्याचा उद्देश कर प्रणाली सुलभ करणे आहे. तरीही काही पर्याय पुढील आर्थिक वर्षापासून लागू होतील असण्याची शक्यता आहे. उदाहरण, कर पद्धतीतील विविध नियम, कर कटौतीचे नियम, T D S, T C S संदर्भातील बदल हे नवीन कायद्यात आहेत. अन्य महत्त्वाचे बदल: टी डी एस, टी सी एसच्या काही सीमा वाढवलेल्या आहेत व काही सोयी वाढविण्यात आल्या आहेत. कर रिटर्न फॉर्म व प्रक्रियेतील सुधारणा व ई फायलिंग सुविधा वाढविण्याबाबत अधिसूचना आहेत. कर सवलतींमध्ये काही बदल, उदाहरण घर मालमत्ता उत्पन्न, नुकसान भरणे यांसारखे प्रस्तावित आहेत. लक्षात ठेवण्यासारखे: हे बदल नवीन करपद्धती, न्यू टॅक्स रेजिम अंतर्गत आहेत. जुनी पद्धत, ओल्ड टॅक्स रेजिम, अजूनही पर्याय म्हणून आहे, पण त्यातील स्लॅब व सवलती वेगळे आहेत. जरी करशिवाय आयची मर्यादा वाढली असेल, तरी काही विशिष्ट उत्पन्न, उदाहरण लघु कपात कॅपिटल गेन्स, विशेष दराने कर लागणारे उत्पन्न यावर वेगळे नियम लागू होऊ शकतात. कायदा पारित झाला असला तरी सर्व बदल तत्काळ लागू होत नसतील. काही बदल पुढील वित्तीय वर्षापासून लागू होतील. त्यामुळे तुमच्या कर वर्षासाठी काय लागू होते आहे हे तपासणे आवश्यक आहे. तुमच्या व्यक्तिगत परिस्थितीनुसार, उदाहरण तुमचा उत्पन्न प्रकार, सवलती, खर्च, लाभांश, भांडवली नफा इत्यादी, कर बचत बदलू शकते. म्हणून कर सल्लागाराशी चर्चा करणे श्रेयस्कर आहे.